सर्वात मोठी बातमी, राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी चंद्रपूर लोकसभा लढवण्याचे संकेत दिलेत. पक्षाने संधी दिली तर आपली लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी आहे, पण या प्रकरणी पक्ष घेईल तो निर्णय आपल्याला मान्य असेल, असे त्यांनी सोमवारी पत्रकारांशी बोलताना म्हटले आहे. विशेष म्हणजे चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून यापूर्वीच दिवंगत काँग्रेस खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर यांनी उमेदवारी मागितली आहे. त्यातच आता वडेट्टीवार यांनी ही जागा लढवण्याचे संकेत दिल्याने काँग्रेसपुढे येथून कुणाला उमेदवारी द्यायची असा सवाल उभा टाकला आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता केव्हाही लागण्याची शक्यता आहे. यामुळे राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आला आहे. कालपर्यंत लोकसभा निवडणूक लढवण्याच्या मुद्द्यावर मौन साधणाऱ्या विजय वडेट्टीवार यांनी सोमवारी अचानक पक्षाने संधी दिल्यास आपली ही निवडणूक लढवण्याची तयारी असल्याचे स्पष्ट केले आहे. यामुळे राजकीय विश्लेषकांच्या भुवया उंचावल्या आहेत. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ कधीकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, पण भाजपच्या हंसराज अहिर यांनी काँग्रेसच्या या गडाला सुरुंग लावला. ते सलग चार वेळा येथून निवडून आले, पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांना काँग्रेस उमेदवार बाळू धानोरकर यांच्याकडून पराभवाची चव चाखावी लागली. पण आता खासदार बाळू धानोरकर यांचे निधन झाल्यामुळे ही जागा रिक्त आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस या ठिकाणी कुणाला उमेदवारी देणार अशी चर्चा रंगली आहे. दिवंगत बाळू धानोरकर यांच्या पत्नी तथा वरोरा विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार प्रतिभा धानोरकर यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यांनी तशी काँग्रेसकडे मागणीही केली आहे. या पार्श्वभूमीवर विजय वडेट्टीवार यांनी चंद्रपूर लोकसभा निवडणूक लढवण्याचे संकेत दिलेत. पक्षाने संधी दिली तर माझी लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी आहे. पक्षाकडे उमेदवारी मागण्याचा अधिकार सर्वांना आहे, पण शेवटी पक्ष जो निर्णय घेईल तो मला मान्य असेल, असे वडेट्टीवार यांनी म्हटले आहे.